मुख्यालयी न राहता घर भाडे भत्ता घेणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी दणका दिलाय. तब्बल 10 लाख रुपये वसूल करण्याचा गटशिक्षण अधिकारी शेवगाव यांचा आदेश कायम ठेवून वसुलीचे सक्त आदेश दिलेत. 19 सप्टेंबर 2019च्या शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहणं बंधनकारक करण्यात आलं असून मुख्यालयी वास्तव्य करीत असल्याबाबतचा ग्रामसभेचा ठराव सादर करणं अनिवार्य करण्यात आलाय. शेवगाव तालुक्यातील ढोरसडे आणि नवीन शहर टाकळी येथील जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी मुख्यालय राहत असल्याबाबतचे वर्षनिहाय ग्रामसभेचे ठराव सादर केलेले नाही, त्यामुळे त्यांना अदा करण्यात आलेले घर भाडे भत्त्याची रक्कम वसूल करण्यात यावी अशी तक्रार अंतरे येथील ज्ञानदेव सोलट यांनी गटशिक्षण अधिकारी शेवगाव यांच्याकडे केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने गटशिक्षण अधिकारी तृप्ती कोलते यांनी सखोल चौकशी करून तक्रारदार यांच्या तक्रारीत तथ्य असल्याचं आढळून आल्याने नवीन शहर टाकळी आणि ढोरसडे येथील 5 जिल्हा परिषद शिक्षकांकडून तब्बल 10 लाख रुपये वसूल करण्याचा आदेश दिला होता. गटशिक्षण अधिकारी शेवगाव यांनी केलेला आदेश रद्द होण्यासाठी प्राथमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे संबंधित शिक्षकांनी अपील सादर केलं होतं. त्या अपिलावर नुकतीच सुनावणी पूर्ण होऊन शिक्षकांनी मुख्यालय राहत असल्याबाबतचे वर्षनिहाय ठराव सादर केलेले दिसून न आल्याने शिक्षण अधिकारी यांनी गटशिक्षण अधिकारी शेवगाव यांचा आदेश कायम ठेवत याच शिक्षकांकडून तब्बल 10 लाख रुपये वसुलीचे आदेश दिलेत. तर शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी केलेल्या कारवाईचं सर्वत्र कौतुक होतंय आणि जे कर्मचारी मुख्यालय राहत नाही त्यांचे कारवाईच्या भीतीपोटी धाबे दणाणलेत. प्रतिनिधी Dnyandev Solat, news today 24, Shevgaon, Ahmednagar.